सर्वांना नमस्कार. रुद्र दामिनी लव्ह स्टोरीचे एकशे सहा एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता दामिनी चहा पिता पिता पळतच बाथरूममध्ये गेली आणि तिच्या खूप कोरड्या उलट्या व्हायला लागल्या आणि पद्मिनीनं ओळखलं. तिने रुद्र आणि विशालला सांगितलं की दामिनी प्रेग्नंट आहे आणि रुद्र पळतच दामिनीकडे गेला. दामिनी बाथरूममधून बाहेर आली तशी ती खूप लाजली आणि तिथून पळून जाऊ लागली. मग त्यानं तिच्या हाताला पकडलं आणि विचारलं, दामिनी हे खरं आहे? खरंच अग्निहोत्री साहेब मामा होणार आहेत? तसं त्याच्या मागे उभ्या असलेल्या विशालनं डोक्यावर हात मारून घेतला आणि म्हणाला, काय करावं या गधड्याला. एखादा म्हणतो की तू खरंच आई होणार आहेस का, मी खरंच बाबा होणार आहेस का, पण नाही, याला तर मलाच मामा बनवायचा होता. मग तरीही दामिनी काहीच बोलली नाही.
आणि विशाल म्हणाला, रुद्र अरे हाच प्रश्न तिला दुसऱ्या प्रकारे विचार बरं, कदाचित वकील मॅडमना तो प्रश्न चांगल्या प्रकारे कळेल. मग रुद्र म्हणाला, दामिनी सांग ना, आता ताई म्हणत होती की तू आई होणार आहेस आणि मी बाबा. दामिनी म्हणाली, मला नाही माहीत, आणि त्याच्यापासून पळून गेली. आता रुद्र पुन्हा तिच्या मागे पळायला लागला. इतक्यात विशालने त्याला पकडला आणि म्हणाला, शेवटी तू तुझा हट्ट पूर्ण केलास ना रुद्र, बनवलंस ना मला मामा? रुद्र म्हणाला, ताई ती म्हणते की मला माहीत नाही, मग तुलाच कसं कळलं की ती प्रेग्नेंट आहे? पद्मिनी म्हणाली, रुद्र अरे तिची लक्षणं बघून म्हणाले मी, कारण मलाही असंच होत होतं. मग आता तू लवकर उठ आणि हॉस्पिटलमध्ये घेऊन जा बरं तिला आणि एकदाचं कन्फर्म करून या. आणि आता आळसावलेला रुद्र चटकन उठला, पटकन त्यानं आंघोळ केली आणि दामिनीला गावातच हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला. डॉक्टरांनी चेक केलं आणि खरंच ती प्रेग्नंट होती. डॉक्टर त्याचं अभिनंदन करत म्हणाले, रुद्र अभिनंदन, आता चिमुकला पाहुणा येणार आहे तुझ्या घरी. आणि हे ऐकून रुद्र खूप खुश झाला आणि दामिनीला म्हणाला, आता बातमी कन्फर्म आहे. Damini, I love you so much, एकदम खूपच गोड बातमी दिलीस बघ तू. आणि दामिनी, तू म्हणत होती ते खरं आहे, एखाद्या गोष्टीचा पाठलाग सोडला ना की ती गोष्ट आपोआप आपल्याकडे येते. आणि आता तू जगातली कुठलीही वस्तू माग, मी तुला देणार म्हणजे देणार. दामिनी म्हणाली, रुद्र मागू खरंच, तू देशील? रुद्र म्हणाला, विचारतेस काय, नुसती देणार म्हणजे देणार. मी तुझ्या भावासारखा नाही बहाणे सांगून टाळणारा. आणि दामिनी म्हणाली, रुद्र मी तुला हेच मागणार होते की तू दादाची टांग खेचणं जरा कमी कर. रुद्र म्हणाला, आता काय झालं, मी काय केलं?
तुम्हा कोणालाच ना माझा आनंद बघवतच नाही. मी काय करतो गं इतकं त्यांना जे तुम्ही सगळे मला ओरडता? दामिनी म्हणाली, रुद्र समजून घे ना रे, तो खूप मोठा पोलीस अधिकारी आहे, शिवाय सगळ्यात मोठा आहे तो आपल्यापेक्षा. आणि असं सतत त्याचा अपमान करणं आणि तो अपमान गिळून त्यानं शांत बसणं योग्य दिसत नाही ना रुद्र. रुद्र म्हणाला, दामिनी ते मोठे साहेब असतील नंतर, पण आधी आपल्या घरातले आहेत की नाही, आणि त्यांना काही प्रॉब्लेम नाही, आणि जरी काही प्रॉब्लेम असेल तर आम्ही दोघं एकमेकांचं बघून घेऊ ना. चल आता घरी, इतकी आनंदाची बाब आहे आणि तुझं आपलं सारखं दादा दादा सुरू आहे. दामिनी म्हणाली, रुद्र मी सारखे दादा दादा करते का तूच सारखा विशाल साहेब, अग्निहोत्री साहेब मामा होणार मामा होणार असं म्हणत होतास? आणि तुला माहीत आहे का तू पहिल्यांदा मला काय विचारलं की दामिनी खरंच का गं अग्निहोत्री साहेब मामा होणार आहेत का? बावळट कुठला. आता रुद्र गालात थोडा हसला आणि म्हणाला, माझी सौदामिनी चल आता घरी, आता जास्त चिडायचं नाही आणि धावपळ तर अजिबात करायची नाही फुलपाखरासारखी इकडून तिकडे. आता तू एकटी नाहीस हे लक्षात ठेव, आणि बाकी बोलूया आपण सगळं तिकडे घरी गेल्यावर, कारण घरच्यांनासुद्धा खूप उत्सुकता लागली असेल ना गं दामिनी. पण इतक्यात विशालचाच फोन आला आणि रुद्र म्हणाला, हे बघ मामाचं नाव घेतलं आणि मामा हजर, आता माझं काय चुकलं सांग बरं तूच. मग रुद्र आणि दामिनी घरी आले आणि खरंच ती आई होणार आहे ही बातमी कळली घरी सगळ्यांना खूप आनंद झाला. रुद्रच्या आईने दामिनी आणि रुद्रला जवळजवळ बसवलं आणि दोघांचीही दृष्ट काढली. मग नाश्ता करून रुद्र आणि विशाल चिंच आणायला गेले. रुद्र विशालला त्याचं सगळं शेत दाखवत होता. हे पीक कोणतं, ते पीक कोणतं, शेतात पीक कसं घ्यायचं, कापणी कशी करायची, मळणी कशी करायची, सगळं तो त्याला सांगत होता. विशाल फक्त हो हो म्हणून मान हलवत होता. आता दोघेही चिंचेच्या झाडाजवळ पोहोचले आणि इतकं उंच झाड पाहून विशालला टेन्शन आलं आणि तो म्हणाला, रुद्र इतकी उंच आहे ही चिंच, आता कशी काढायची रे? रुद्र म्हणाला, तुम्ही फक्त लांबून चिंच दाखवा, कोणती काढायची ती सांगा, मी तुम्हाला तीच चिंच आणून देणार. विशाल म्हणाला, रुद्र तू झाडावर चढशील? तुला जमत असेल ना झाडावर चढायला? मला तर अजिबात येत नाही बाबा झाडावर चढता, आमच्याकडे ना शेती नाही. असं विशाल बोलतो न बोलतो तोच रुद्र वर चढला सुद्धा आणि तो म्हणाला, ओ साहेब. तसं विशालने इकडे तिकडे पाहिलं आणि तो म्हणाला, रुद्र अरे तू कुठे गेलास? आणि रुद्र शिट्टी शिट्टी वाजवून म्हणाला, इकडे इकडे वर पहा. विशालनं झाडावर पाहिलं आणि रुद्र एका डुबुळक्यात जाऊन बसला होता झाडाच्या. विशालला तर फार आश्चर्य वाटलं आणि रुद्रचं कौतुकसुद्धा वाटलं. खूपच चपळ होता रुद्र असल्या गोष्टीत. मग रुद्र भरपूर चिंचा काढल्या आणि खाली फेकल्या. मग तोही खाली आला, चिंचा घेऊन घरी निघाले. मग रुद्रला विशालनं विचारलं, रुद्र तुमची विहीर नाही दाखवलीस तू मला? तो म्हणाला, दाखवेन साहेब, पण आता घरी जाऊया. दुपारी आपण दोघेही पोहायला येऊया विहिरीवर. कशी वाटली आयडिया? विशाल म्हणाला, नक्की येऊया. मग आता रस्त्याने येता जाता भरपूर लोक त्यांना पाहायचे आणि रुद्र कोण हा पाहुणा असं विचारायचे. गावात नवीन दिसतोय. आणि रुद्र त्यांना सांगायचा की ते माझे भाऊजी आहेत. मग समोरून माणसे विचारायची, अरे वा, म्हणजे पद्मिनीचा नवरा, आणि हे काय करतात? रुद्र म्हणायचा, चोर पकडतात, खूप मोठे पोलीस आहेत ते. हे ऐकून लोक विशालच्या ॲट्रॅक्टिव्ह आणि धिप्पाड व्यक्तिमत्वाकडे भारावून जात बघायचे. आणि विशाल रुद्रच्या तोंडातून भाऊजी हा शब्द ऐकून सुखावला होता. आता त्याला भाऊजी म्हणेल असा फक्त तोच होता. पद्मिनीचा एकुलता एक भाऊ होता तो. पण तो तर विशालला विशाल साहेब, अग्निहोत्री साहेब, नुसता साहेब आणि कधी कधी सटकली की नुसता अग्निहोत्री म्हणायचा. आणि विशाल रुद्रला म्हणाला, रुद्र तुला एक सांगू? आणि रुद्र म्हणाला, बोला ना अग्निहोत्री साहेब. विशाल म्हणाला, रुद्र तू मला फक्त असं म्हणणार इतक्यात विशाल थांबला, थोडासा गालात हसला आणि म्हणाला, राहू दे, काही नाही. रुद्र म्हणाला, साहेब आता बोला ना, काय झालं? तुम्हाला ही चिंच खायची आहे की काय? तसा विशाल खूप हसला आणि म्हणाला, बदमाश कुठला. रुद्र मला एक सांग, तू लोकांना माझी ओळख तुझा भाऊजी अशी का करून दिलीस? मी दामिनीचा भाऊ आहे असं का नाही सांगितलंस? रुद्र म्हणाला, साहेब अहो आमच्या गावात जावायला जितका मान आहे ना तितका बायकोच्या भावाला कमी लेखतात. मग आता दोघे घरी आले. मग रुद्रनं दामिनीला आणि विशालनं पद्मिनीला एकांतात घेतली आणि विशाल पद्मिनीला चिंच देत म्हणाला, घ्या मिसेस अग्निहोत्री, तुमचा हट्ट पूर्ण केलेला आहे आणि आता प्लीज यापुढे असा हट्ट करा की जो मी मुंबईतल्या मुंबईत राहून पूर्ण करू शकेल. मला सतत असं बाहेर येणं परवडणार नाही. जरा नवऱ्याला समजून घ्या. आणि काय तुम्ही बायका एक एक हट्ट करता, बाप रे. पद्मिनी चिंचेचं बोटूक तोंडावर ठेवत चवी चवीनं खात म्हणाली, साहेब मी कधी हट्ट केला तुमच्याकडे? हे तर सगळे तुमच्या बाळाचे हट्ट आहेत. तोंड फक्त माझं असतं, सगळ्या इच्छा त्याच्या असतात. विशाल म्हणाला, हे बरं आहे गं तुझं, म्हणजे बाळाचं नाव सांगून तू तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करशील का? आणि पद्मिनी म्हणाली, हो मग, हा माझा जो काळ आहे ना तो लाड करून घेण्याचाच आहे तुमच्याकडून. आणि माझा नवरा असा किती भेटतो मला? फक्त चार ते पाच तास फक्त, तोही झोपेत. मग इतकाही हट्ट करू शकत नाही का मी त्याच्याकडे? आणि विशालनं कान पकडलं आणि म्हणाला, सॉरी सॉरी, काय घ्यायचे ते लाड करून घे. आता इकडे रुद्र सुद्धा दामिनीला जवळ घेऊन बसला होता. तो खूप खुश होता. आणि त्यानं सुद्धा तिला चिंच दिली आणि तो म्हणाला, खायची? ती म्हणाली, हो खायची. तिच्या तर तोंडाला पाणी सुटलं होतं. मग रुद्रनं एक चिंच त्याच्या तोंडात पकडली, त्याचं तोंड तिच्या तोंडासमोर केलं आणि तिला नजरेनंच चिंच खाण्याचा इशारा केला. दामिनीनं हसूनच त्याच्या तोंडातली चिंच खाण्यासाठी तोंडाला तोंड लावलं आणि रुद्रनं छोटासा का होईना पण तिचा किस घेतलाच आणि ती लाजायला लागली. मग असे दोन तीन दिवस सगळ्यांनी खूप एन्जॉय केला. सगळ्यांना खूप फ्रेश वाटत होतं आणि सगळे परतीच्या प्रवासाला लागले. आता रुद्रनं निघताना त्याचं आवडतं कुत्रं डांग्याला सुद्धा सोबत घेतलं. विशाल म्हणाला, रुद्र आता हे कुत्रं कशासाठी घेतलंस तू? रुद्र म्हणाला, साहेब त्याला कुत्रं नका म्हणू, नाहीतर त्याला राग येतो आणि तो डाव धरेल तुमच्यावर बरं का. मग पुन्हा तुम्हाला आमच्या घरी यायची चोरी होईल. खरं तर मी जर डांग्याला अगोदरपासूनच घरी आणून ठेवला असताना तर आम्ही घरी नसताना तुम्ही जो आमच्या घरी येऊन पराक्रम केला ना तो झालाच नसता. डांग्यानं तुम्हाला फिरकूसुद्धा दिलं नसतं आमच्या घरी. विशाल म्हणाला, खरं की काय? रुद्र म्हणाला, मग अहो त्याची पर्सनॅलिटी बघूनच समजत नाही का तुम्हाला? माझं त्याच्यावर खूप जीव आहे, तो मला भावासारखा आहे आणि तो सुद्धा तुमच्या बायकोचा भाऊ आहे असं समजा तुम्ही. आणि विशालनं रुद्राकडे फारच विचित्र प्रकारे पाहिलं आणि काय माणूस आहे, कुत्र्याला भाऊ कोण मानेल का अशा अर्थानं त्यानं रुद्राला एक थाप टाकली पाठीवर. तसा डांग्या वस्कन विशालच्या अंगावर आला आणि विशाल घाबरून मागे पळाला. रुद्र हसून म्हणाला, बघितलं का असा आहे तो, आहे की नाही एकदम प्रामाणिक आणि जिगरी यार. मग आता सगळे घरी गेले. विशाल आणि पद्मिनी पुन्हा घरी आले म्हणून आई खुश झाली. पद्मिनी म्हणाली, अहो आईनं कधी सांगायचं दामिनीबद्दल? विशाल म्हणाला, आत्ताच नको तिला काही बोलायला, तिची जरा मला गंमत करायची आहे. पद्मिनी म्हणाली, आलं का तुम्हाला पुन्हा खूळ, आईची गंमत करता का? विशाल म्हणाला, पद्मिनी गंमत ही गंमत असते ग, मग कोणीही कोणाची केली तर चालते. तुम्ही बायकांना आम्हा पुरुषांना व्यवस्थित जगूच देत नाही, सारखं टोकाटोकी करत असतात, जसं काही सगळे मॅनर्स तुम्हालाच आहेत. आणि आता ती शांत बसली. आणि आता विशाल पद्मिनी आणि आईच्या रूममध्ये बसले होते. सगळ्यांच्या गप्पा रंगल्या होत्या आणि विशाल आईचा हात हातात घेऊन म्हणाला, आई बघू ग तुझा हात. आई हसून म्हणाली, का रे आता तू भविष्य बघणार आहेस की काय? आणि विशाल म्हणाला, हो. आई म्हणाली, आणि केव्हापासून? विशाल म्हणाला, आजपासून, आत्तापासून. आता गप्प बस. आणि मग आईसुद्धा गप्प बसली. आणि विशाल आईला म्हणाला, आई अगं तुझं नशीब खूपच चांगलं आहे बरं का, तुझ्या हाताच्या रेषा बघ काय सांगत आहेत. आई म्हणाली, काय सांगत आहेत माझ्या हाताच्या रेषा? विशाल म्हणाला की लवकर तुझ्या घरामध्ये नंदनवन फुलणार आहे आणि तुझ्या दोन्ही मांडीवर दोन नातवंड खेळणार आहेत. आई चकित होऊन म्हणाली, विशाल पद्मिनीच्या पोटात झोळ आहे का रे? विशाल म्हणाला, नाही आई, मला दोन बाळं कुठून येतील?
विशाल म्हणाला, आई तू विसरलीस का तुझ्या लेकीला आणि जावयाला? त्या दोघांनीही सगळ्यात आधी तुला स्वप्न दाखवलं होतं आजी व्हायचं आणि तेच स्वप्न आता पूर्ण होणार आहे. आई दामिनी गरोदर आहे. आणि हे ऐकून आईला खूप आनंद झाला. आता तिने पहिल्यांदा देवी आईचे आभार मानले आणि म्हणाली, तुझे लाख लाख उपकार आहेत, अशीच कृपा असू दे माझ्या घरावर. आज तुझ्यामुळे माझी मुलगी आणि सून दोघींनाही बाळ होणार आहे. आणि विशाल पुन्हा चावटपणा करत म्हणाला, आई दामिनी आणि पद्मिनीला माझ्यामुळे रुद्रमुळे बाळ होणार आहे, मग तू सगळं क्रेडिट देवीला का देतेस? आता आईने पुन्हा त्याचा कान पकडला आणि म्हणाला, पुन्हा जर असा फाजीलपण फाजील बोललास तर याद राख, बदमाश कुठला. विशाल म्हणाला, आई कान सोड ना, दुखतोय प्लीज. पद्मिनी तू तरी सांग ना गं तुझ्या सासूला. पद्मिनी म्हणाली, अजिबात सोडू नका आई त्यांचा कान. विशाल म्हणाला, पद्मिनी तू सुद्धा तुझ्या सासूसारखी डांबीस आहेस का? मग आई म्हणाली, गप्प बस आणि चला झोपा आता. आणि पद्मिनी तू आराम कर गं, त्याचं काही ऐकू नकोस, नाहीतर एक काम कर, तू माझ्याजवळ झोप, अशीही मला झोप येत नाही, एकटीला करमत नाही असं म्हणतो ना तो. आणि आता विशाल आईच्या पाया पडून म्हणाला, आई प्लीज प्लीज नको ना, प्लीज नको, पद्मिनीला इथे नको थांबवून ठेवूस. आई म्हणाली, का रे आता कसं होतंय? पण आता ती मी तुझं काहीच ऐकणार नाही, ती आज इथे थांबणार माझ्याजवळ, कारण आम्ही दोघेही सासूसुना डांबीस आहोत असं तुझं म्हणणं आहे ना? विशाल तिला लाडीगोडी लावत म्हणाला, नाही गं आई, तू खूप चांगली आहेस, माझी गोड गोड क्यूट क्यूट सुंदर यंग ब्युटिफुल बाबांच्या दिलाची धडकन अशी माझी तू ड्रीम गर्ल I आहेस. असं म्हणून विशाल आईचे खांदे चोळू लागला. आणि आता पद्मिनी आणि आई खूप हसायला लागल्या. आई म्हणाली, बास बास, इतका जास्त मस्का लावायची काहीच गरज नाही. आता जा तू तुझ्या बायकोला घेऊन, पण लक्षात ठेव तिला आराम करू दे, जास्त त्रास देऊ नकोस तिला. आणि पद्मिनी तू सुद्धा त्याचं काही ऐकत बसू नकोस, काही वाटलं की लगेच माझ्याकडे ये, कळलं का? असं म्हणून पद्मिनीकडे बघून आईने सहेतुक इशारा केला. आणि आता पद्मिनीला कळलं की आई कशाबद्दल बोलत होती आणि ती लाजायला लागली आणि म्हणाली, हो आई, तुम्ही नक्की मी नक्की सांगेन तुम्हाला यांनी त्रास दिला तर. आणि विशाल म्हणाला, पण मी ती रिस्क घेणारच नाही. हे बघ आई, तुझ्या सुनाला आता एक पाऊलसुद्धा जमिनीवर टाकू देणार नाही मी, म्हणजे तिला काही त्रासच होणार नाही. असं म्हणून त्यानं तिला अलगद मिठीत उचलून घेतलं. पद्मिनी म्हणाली, अहो हे काय करताय, आई आहेत समोर. विशाल म्हणाला, आई समोर आहे म्हणूनच हे करतोय, तिला दाखवायला नको का की तिचा मुलगा तिच्या सुनेची किती काळजी घेतो. तिला जर कळलं की मी तुझी काळजी घेत नाही तर लगेच तुला घेऊन येईल ती. आणि आता आईसुद्धा खूप हसायला लागली. तिनं दोघांवरूनही हातानेच ओवाळून कपाळावर बोटं मोडली आणि म्हणाली, असेच खुश राहा एकमेकांसोबत. आता विशाल तसाच पद्मिनीला जिन्याची एक एक पायरी घेऊन चढत होता.
बेडरूममध्ये घेऊन गेला. तिला हळूच बेडवर ठेवून म्हणाला, पद्मिनी तुझी हरकत नसेल तर तुला थोडा त्रास देऊ का? असं म्हणून तो तिच्या जवळ जाऊन बसला. आणि पद्मिनी म्हणाली, नाही हा साहेब, मी आईंना नाव सांगेन जर तुम्ही मला त्रास दिला तर. विशाल म्हणाला, हो आईला नाव सांगशील? तू गरोदर आहेस म्हणून मी तुझं ऐकायचं, तुझ्या पोटातलं ते एवढंसं तीन महिन्याचं बाळ मी त्याचंही ऐकायचं आणि त्याच्या आजीचंही ऐकायचं, आणि माझंच कोणी ऐकणार नाही का? असं तर नाही होऊ शकत, नेहमी माझ्यावरच अन्याय का? असं म्हणून विशालनं तिला जवळ ओढून घेतलं आणि किस करायला सुरुवात केली. आता आईनं दामिनीला फोन केला आणि म्हणाली, दामिनी अगं विशालनं मला आत्ताच सांगितलं, किती गोड बातमी दिली आहेस गं तू, माझं तर मन अगदी भरून आलं आहे बघ. आणि काय गं इतकी गोड बातमी तुला आईला नाही सांगावीशी वाटली पटकन? दामिनी म्हणाली, आई अगं तुला भेटायला येणारच आहे मी, आता ठेवू का फोन, रात्र खूप झाली आहे ना, मला आराम करायचा आहे. असं म्हणून तिनं फोन ठेवला. कारण आता रुद्र तिला मिठीतून सोडतच नव्हता. त्यानंही दामिनीला तो हवा हवासा स्वीट गोड त्रास दिलाच. आणि तीन चार दिवसांनी बाबासुद्धा गुवाहाटीवरून आले. पद्मिनीची चोरोटी भरण्यात आली. थोड्याच दिवसात दामिनीची सुद्धा चोरोटी भरण्यात येणार होती. पण अवखळ चंचल दामिनीच्या पायाला अजूनही ब्रेक लागत नव्हता. आपल्या पोटात बाळ आहे, आपण जपून चाललं पाहिजे याचं तिला भानच नसायचं. आणि बघता बघता विशाल आणि रुद्रचा बर्थडे जवळ आला. विशालनं यावर्षी ठरवलं होतं की धूमधडाक्यात त्याचा बर्थडे साजरा करायचा, म्हणजे अर्थातच त्याचा आणि रुद्रचा बर्थडे. दोघांचे बर्थडे एकाच दिवशी असायचे. आणि लहानपणापासून जेव्हापासून पद्मिनी गेली होती तेव्हापासून विशाल बर्थडे साजरे करतच नव्हता. पण यावर्षी दोघांचेही बर्थडे खूप खास होणार होते. उद्याच दोघांचे बर्थडे होते आणि आता पद्मिनी खूप उत्साहात होती. तिच्या चेहऱ्यावर गरोदरपणाचं तेज दिसायला लागलं होतं. खूप गोड दिसायची ती. लग्न झाल्यानंतरचा विशालचा हा पहिला बर्थडे होता पद्मिनीसाठी आणि तिला तो खूप खास साजरा करायचा होता. आणि तिला आज वाटत होतं की साहेब मुद्दाम बारानंतर आले तर बरं होईल. पण विशाल आता लवकर येऊन बसला होता तिच्यासाठी. आणि पद्मिनीनं मुद्दाम झोपेचं नाटक केलं, म्हणजे तोही झोपेल आणि तिला बारा वाजता त्याला सरप्राईज देता येईल. आणि आता विशालही झोपला तिला मिठी मारून. घड्याळात बारा वाजले आणि पद्मिनीला उठून त्याला विश करायचं होतं, पण साहेब काही केल्या मिठीतून तिला सोडायचं नावच घेत नव्हते. प्रेमच इतकं होतं की रात्रभर ती प्रेमाची मिठी हवी हवीशी वाटायची. पद्मिनीला त्याला डोळे भरून पाहायचं होतं आजच्या रात्री, पण काय करणार, तो खूप जवळ झोपला होता तिच्या. त्याच्या श्वासाशिवाय तिला दुसरं काही जाणवत नव्हतं. आणि आता त्याला जागं करावं की कसं करावं या पेचात ती पडली. इकडे दामिनीसुद्धा तीच अवस्थेत होती. तिलाही रुद्रचा बर्थडे खूप मेमोरेबल साजरा करायचा होता. पण रुद्र अजून आलाच नव्हता. आणि विशालला उठवण्यासाठी पद्मिनीनं त्याच्या तोंडात तोंड घातलं, त्याला किस करू लागली. विशाल जागा झाला, त्याची चुळबुळ सुरू झाली आणि पद्मिनीनं त्याला हॅपी बर्थडे साहेब असं म्हणून विश केलं आणि विशालने तिच्या शुभेच्छांचं उत्तर तिला किस करूनच दिलं. पण रुद्र अजूनही लवकर घरी आलाच नव्हता आणि दामिनी त्याच्यावर चिडली आणि झोपली. मग रात्री खूप उशिरा रुद्र आतमध्ये आला आणि झोपलेल्या दामिनीला पाहून तो तिला तशीच मिठी मारून झोपला.